नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील वडगाव मोरगाव या जिल्हा परिषद गटामध्ये ज्या इच्छुक आहेत सौ प्रणिताताई लालासाहेब भोईटे-राजेनिंबाळकर या पुणे जिल्हा महिला उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पदावरती त्या काम करीत असून वडगाव मोरगाव या गटासाठी त्या इच्छुक आहेत. तर आपण त्यांच्याशीच याविषयी बातचीत करणार आहोत. नमस्कार मॅडम, मला पहिल्यांदा तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी प्रणिता लालासाहेब भोईटे, पुणे जिल्हा महिला उपाध्यक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट.
तुम्ही वडगाव मोरगाव या गटासाठी इच्छुक आहात, तर मला सांगा तुम्हाला या गटामध्ये उभं राहण्यापाठीमागचे काय हेतू आहे किंवा काय अपेक्षा आहेत?
वडगाव हे माझं माहेर आहे आणि वडगावमध्येच मी जन्मलेली असल्यामुळे लहानाची मोठी मी वडगावमध्येच झालेली आहे. त्यामुळे मला छोट्यातल्या छोट्या व्यक्तीपासून मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीपर्यंत त्यांच्या समस्या काय असतात हे मी लहानपणापासून अगदी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे मला या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येण्याची लहानपणापासूनच इच्छा होती आणि दादांसोबत काम करण्याची, म्हणजे दादा पाठीशी असतील तर दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची मला अगदी लहानपणापासून अतोनात इच्छा असल्यामुळे मी ह्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि आता दादांच्या मार्गदर्शनाखाली मी ते अगदी लहानपणापासून जे प्रश्न बघत आलेली आहे ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
या पदावरती असताना तुम्ही अनेक प्रश्न सोडवलेले असतील किंवा अनेक कामं केलेली असतील, याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
आता आम्ही कसं म्हणजे पक्षाच्या मी जे कामं करते ती वरिष्ठांच्या सल्ल्याने किंवा जे मार्गदर्शन करतील त्यानुसारच माझी सगळी कामं असतात. पण मला जास्त करून महिला सक्षमीकरण करणे आणि महिलांचं संघटन करून या महिला सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सहभागी करून घेण्याचं काम मी अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आयुष्यभर अगदी एकनिष्ठतेने मला जितक्या छोट्यातल्या छोट्या घरापर्यंत मी पोचेन आणि महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही किती महिला सक्षमीकरणासाठी अतिशय योग्य आहे आणि दादा आणि वहिनी यांचं आपल्याला मार्गदर्शन मिळतंय आणि त्याचा उपयोग आपण करून घ्यावा आणि जास्तीत जास्त महिलांनी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सहभागी व्हावं आणि मोठ्यात मोठं संघटन माझ्या हातून घडावं आणि मी ते करेन.
या गटामध्ये जर तुम्हाला तशी संधी मिळाली तर कोणत्या प्रश्नांना तुमचं सर्वाधिक प्राधान्य राहील?
आता मी लहानपणापासून बघतेय, पाण्याचा इतका अतोनात प्रॉब्लेम आहे की जिथे जिरायत शेती आहे तिथे पाण्याचे इतके प्रश्न आहेत ना की अनेक महिलांना म्हणजे माझ्या बऱ्याचशा लहान बालपणीच्या मैत्रिणी त्याच गावामध्ये राहणाऱ्या होत्या. मी त्यांच्याकडे जायची, त्यावेळेस मी बघायची की त्यांची लोकं आहेत ना अगदी पाण्यासाठी इतके लांब लांब जात होते, डोक्यावरून ते पाणी आणणं, ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः बघितलेल्या आहेत. त्यामुळे माझं जास्तीत जास्त प्रयत्न असा राहील की दादांपर्यंत ह्या समस्या पोचविणे आणि त्यावरती काहीतरी उपाययोजना व्हाव्यात यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील आणि आमच्या पक्षाकडनं ही कामं मी पूर्ण करून घेण्यासाठी म्हणजे प्रयत्न करेन.
या गटामध्ये कोणत्या समस्या तुम्हाला प्राधान्याने जाणवतात?
सगळ्यात मोठी म्हणजे पाण्याची समस्या आहे. त्यानंतर रस्त्यांचा प्रॉब्लेम तर आहेच आहे, म्हणजे रस्ते तर व्हायलाच पाहिजेत. जेव्हा पावसाळा येतो ना तेव्हा मुलांना अक्षरशः स्कूलमध्ये जाण्याचा सुद्धा इतका प्रॉब्लेम येतो की मुलांचे स्कूल बुडतात. म्हाताऱ्या माणसांना जाण्या येण्यासाठी इतके प्रॉब्लेम होतात. एखादं जर हॉस्पिटलला न्यायचं म्हटलं पेशंट तर ते सुद्धा आपण ह्या रस्त्यांच्यामुळे नेण्यासाठी म्हणजे अगदी कचरतात. अगदी किती तरुण वर्ग जरी असला तरी म्हणतात की बाबा रस्ता खराब आहे, गाडी जाऊ शकत नाही, गाडी घसरली, कॅनेलमध्ये गेली तर आपण कसं नेणार ह्या हॉस्पिटलमध्ये. तर हे प्रश्न मी लहानपणापासून बघतीये ना, त्यामुळे मला यावरती काम करायचं आहे. आणि आमचा पक्ष अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीसुद्धा म्हणजे लक्ष देऊन त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतो, हे जनतेपर्यंत मला पोचवायचं आहे.
महिलांसाठी तुम्ही अनेक कामं केलेली आहेत, तर अजून काय तुम्हाला वाटतं की महिलांसाठी काय करायची अपेक्षा आहे तुमची?
आमचं कसं असतंय की आम्ही गावोगावी जाऊन की नाही महिलांना मोफत प्रशिक्षण देतो. जसे की ब्युटी पार्लर असेल, आरी वर्क असेल, शिवण क्लास असेल, हे कोर्सेस जे आहेत आणि अदर काही हॉबी कोर्सेस आहेत, तर ते हॉबी कोर्सेस मी गावोगावी जाऊन फ्रीमध्ये देते. आणि महिला सक्षम कशा होतील, जास्तीत जास्त महिला सक्षम व्हायला पाहिजेत. कारण खेडेपाड्यामध्ये आपण बघतोय की अनेक महिलांना इतके प्रश्न असतात की मिस्टर व्यसनाधीन असतात, कोणाला रोजगार नसतो आणि एवढे प्रश्न असतात त्यांच्याजवळ की आज जर खायला मिळालं तर संध्याकाळी काय खायचं, सकाळी खाल्लं तर संध्याकाळी काय खायचं, असा प्रश्न असतो. त्यामुळे मला जास्तीत जास्त अशा महिलांवरती काम करायचं आहे, अशा महिला सक्षम करायच्या आहेत आणि दादा आणि वहिनींच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त महिला मी सक्षम करून दाखवेन आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा किती योग्य आहे हे त्यांच्या मनामध्ये अगदी ठासवून देईल की हे योग्य आहे. आणि प्रत्येक महिलेने एक ना एक दिवस म्हटलं पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा पवार साहेब हे अतिशय योग्य आणि छोट्यातल्या छोट्या महिलेचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी सक्षम असं नेतृत्व आहे. आणि खरोखरच मी सांगते की दादा आणि वहिनींसारखं सक्षम नेतृत्व मिळणं हे भाग्य आहे. सांगायचं झालं तर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या विचारांशी सहमत होऊन प्रत्येक महिलेने ते जसे सांगतील त्याप्रमाणे आपली कृती केली तर निश्चितच सगळ्या महिलांचे हे प्रॉब्लेम सुटून जातील.
वडगाव मोरगाव या गणामध्ये मॅडम मोरगावचा भाग येतो, तर त्या ठिकाणी अष्टविनायकापैकी एक प्रथम मानाचं स्थान असलेलं गणपती मंदिर आहे. तर धार्मिक पुरातन मंदिरं या गटामध्ये अनेक आहेत, तर त्याच्या जीर्णोद्धार असेल किंवा अनेक काम आहेत, तर त्या संदर्भात काय वाटते तुम्हाला, कशा पद्धतीने काम झालं पाहिजे?
कसं अनेक ठिकाणी आता मोरगाव झालं, वडगाव झालं, अनेक छोटी मोठी गावं आहेत, त्या ठिकाणी अनेक मंदिरं आहेत की ज्याचं जीर्णोद्धार करणे फार गरजेचं आहे आणि ते श्रद्धास्थान आहे लोकांचं. अनेक भाविक लोक तिथे जातात आणि त्यांचं एक असं कनेक्शन जोडलेलं आहे की बाबा हा जो देव आहे तो नवसाला पावतो किंवा त्याच्यामुळे आमची प्रगती होते. हे जे त्यांचं एक कनेक्शन जे जोडलेलं आहे त्या देवाशी आणि त्यांचं, तर हे जीर्णोद्धार करणं इतकं गरजेचं आहे ना की आता ती मोडकळीला आलेली आहेत मंदिरं. त्यामुळे लोकांची आस्था थोडीशी हे व्हायला लागलेली की आता हे मंदिर पडलंय, आता कसं काय याचं व्हायचं, आपले तर एवढं श्रद्धास्थान आहे, याच्याकडे कोणी बघत नाहीये. पण मला की नाही गावोगावी जाऊन हे जे जीर्णोद्धार झालेली मंदिरं आहेत ना, म्हणजे मोडकळीला आलेली आहेत, तर जुनी पुरातन अगदी मंदिरं आहेत ना, ती आमच्या पक्षाकडून ना त्याचा जीर्णोद्धार करण्याचं काम करायचं आहे आणि त्यासाठी लागणारा निधी, जे काही उपाययोजना असतील त्या मी आमच्या पक्षामार्फत, म्हणजे आमच्या पक्षाने एकतर कधी जातीवाद केलेला नाहीये आणि मुळात म्हणजे दादांचंच सगळ्यांना सांगणं असं असतं की आपण जातीपातीचं राजकारण करायचं नाही, सगळ्यांनी एकजुटीने येऊन आपण एकत्र येऊन आपण पुढे जायचं आहे आणि आपल्या समाजाचा विकास करायचा आहे, आपल्या गावाचा विकास करायचा आहे, हे आवर्जून सांगणं असतं.
जुनी पुरातन.
दादा प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यकर्त्याला हेच सांगत असतात की तुम्ही कुठलंही जातीपातीचं राजकारण करू नका, हेवे दावे करू नका. त्यामुळे ह्या खेडेपाड्यामध्ये जेवढी पण मंदिरं आहेत, मग ती अनेक समाजाची असू शकतात, या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार झाला पाहिजे आणि पक्षाकडनं जे काही निधी मिळतील, काही उपाययोजना असतील, काही मदत मिळेल, ती मदत मी नक्की पक्षाकडनं, पक्षाला सांगून पक्षाकडनं आणून त्याचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न करण्याचं म्हणजे काम करेन.
वडगाव मोरगाव या गटामध्ये सर्वसाधारण महिला हे आरक्षण पडले, तर या गटामध्ये पण अनेक ठिकाणी चुरस निर्माण होणार आहे, तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
वडगाव काय आणि मोरगाव काय, प्रत्येक ठिकाणी विरुद्ध हे असणारच आहे आणि विरुद्ध जरी कोणी जरी असलं तरी जे काही निर्णय घ्यायचा आहे तो आमचे पक्षनेते म्हणजे आमचे दादा घेतील आणि दादा जो निर्णय घेतील तो सगळ्यांनाच योग्य आणि योग्यच असणार आहे आणि सगळ्यांना तो मान्यही असणार आहे. मलाही तो मान्य असणार आहे. पण शक्यतो मी असं म्हणेन की आता नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी आणि माझं आता इथून पुढचं जे आयुष्य आहे ते मी पक्षाच्या कामासाठी दिवसाचं रात्र आणि रात्रीचं दिवस करून पक्ष म्हणजे की पुढे नेण्याचं काम मी अतिशय प्रामाणिकपणे आणि खूप एकनिष्ठतेने करणार आहे. तर दादांनी मला संधी द्यावी, दादांनी माझा विचार करावा आणि मला संधी द्यावी ही मी दादांकडे विनंती करते.
मॅडम, Digital maharashtra न्यूजकडून तुम्हाला उमेदवारी मिळावी यासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
Thank you. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.